नमस्कार, मी मनोज भोयर. जय महाराष्ट्राच्या dilkhulas या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज dilkhulasमध्ये मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते radhakrishna Vikhe Patil. जय महाराष्ट्रामध्ये खूप स्वागत आहे आपलं.
Yes yes
महाआघाडी खूप चर्चेत आहे आणि सातत्यानं बैठका होत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि काँग्रेसच्या, पण महाआघाडीमध्ये मित्र पक्ष काही यायला तयार नाहीत.
नाही, कसं आहे की राजकीय परिस्थितीमध्ये कोणतीही आघाडी तयार होण्यामध्ये तो वेळ विलंब लागतो आणि मला वाटतं की शेवटी आघाडी होताना त्याच्यामध्ये सर्वांनाच सन्मानानं त्याच्यात सामावून घेण्याची आवश्यकता असते आणि त्यामुळे हा जो थोडा वेळ लागतो. परंतु मला वाटतं की आज देशपातळीवरही ज्या पद्धतीने महाआघाडी महागठबंधन होताना होताना जे आपण पाहतोय थोडं मागे पुढे होत चाललेलं आहे, राज्यामध्ये सुद्धा तशी स्थिती आहे. परंतु या सध्याच्या सरकारच्या विरोधात जो प्रचंड असंतोष आहे त्यामुळे समविचारी पक्षाची मंडळी ज्या या विचाराविरुद्ध आहे सर या सध्याच्या विद्यमान भाजप सेनेच्या, तर ते एकत्र येतील, काय मला तशात काही फार अडचण वाटत नाही.
पण प्रकाश आंबेडकर यांची मनधरणी करावी लागते. त्यांना बारा जागा हव्या आहेत, ज्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पडले, त्या नेमक्या जागा द्यायला काँग्रेसला काय अडचण आहे?
असं आहे की राजकीय स्थिती जी आहे ही आता दिवसा त्यावेळची वेगळी होती, आता वेगळी आहे. आणि शेवटी प्रकाश आंबेडकरांच्या त्यांची जी पहिल्या सुरुवातीला तर एम I am बरोबर त्यांची आघाडी जाहीर झाली होती, तर ती एक मोठी अडचण काँग्रेस पक्षाला होती. आता ती एम I एमची ती सुद्धा अडचण राहिली नाही, परंतु आमच्या पक्षाकडून काँग्रेस पक्षाकडून सातत्यानं त्यांना त्यांचा योग्य सन्मान व्हावा, त्यांना बरोबर घेताना हाच आमचा प्रयत्न आहे. जागा वाटपामध्ये मला वाटतं ह्या जागा चार चार दोन पाच जागा सध्या आम्ही पक्षांनी काही जागा त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना ब सोडतो आम्ही, परंतु मला असं वाटतं की मी म्हटल्याप्रमाणे थोडंसं हे सगळं व्हायला वेळ लागेल.
बरोबर. पण आंबेडकरांना चार जागांचा प्रस्ताव दिला अशी माहिती होती, पण चार जागाही त्यांना नको आहेत.
नाही, जागेचा प्रस्ताव शेवटी जो त्यांना दिलेला आहे तो आता आज फक्त प्राथमिक अवस्थेत आहेत, दोनदा तीनदा बैठक झालेली आहे. पण मला खात्री आहे की त्यांच्या त्यांची जी भूमिका आहे या सेक्युलर फोर्सेसच्या सं बाबतीमध्ये, तर त्याच्यातून त्यांना आघाडीबाहेर राहणं, त्यांना आघाडीबाहेर ठेवणं हे आमच्या दृष्टीने योग्य नाही आणि त्यांनी आघाडीवर येणं हे त्यांच्या दृष्टीने योग्य राहणार आहे.
पण तरीही आंबेडकर तुम्हाला जेरीस आणतायत, सारख्या बैठका होत आहेत, पण त्या बैठकामधनं काही ठोस काही त्यातनं हाती लागत नाहीये महाआघाडीच्या.
नाही, वेळ लागेल. शेवटी असं की बाबा त्यांची एक भूमिका त्यांनी तयार केलेली आहे वंचितांची आघाडी निर्माण करताना, ते सगळ्या प्रश्नांना त्यांच्या सहकारी लोकांच्या बरोबर, आघाडीतल्या लोकांच्या बरोबर चर्चा करणं त्याला वेळ लागतो. पण मला असं वाटतं की कारण आम्ही सुरुवातीलाच म्हणजे अकोल्यामध्ये त्यांनी उभं राहावं, अकोल्यामधून काँग्रेस उभा उमेदवार उभा करणार नाही, हा त्यांचा योग्य सन्मान ठेवण्या राहा त्यांचा राहावा हाच आमचा प्रयत्न होता. आणि आताही काँग्रेस पक्षाकडून ते आपल्या आघाडीमध्ये त्यांनी यावं, आमची भूमिकाही आजही कायम आहे आणि उद्या ती राहणार आहे.
रासव संघाला घटनेच्या चौकटीत आणण्यासाठी काँग्रेसकडे कुठला आराखडा आहे अशा प्रकारचा एक ची नवीन मागणी त्यांनी केली आहे आणि ती पूर्ण झाल्याशिवाय जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बोलणं फार कठीण आहे असं आंबेडकरांचं अकोल्यातनं म्हणणं आहे.
नाही, मला असं वाटतं की आता नवीन नवीन मुद्दे उपस्थित होताना दिसत आहेत. पक्षाच्या स्तरावर आम्ही याची चर्चा करूच, परंतु धोरणात्मक मुद्दा जो काय आहे की या आघाडीमध्ये त्यांनी यावं आणि हा जो धर्मनिरपेक्ष आघाडी अशा प्रकारची भूमिका आपण जी मांडत आलेलो आहोत, जी आजच्या काळाची आवश्यक गरज आहे, त्यातून बाकीचे मग प्रश्नाचे उत्तर मिळत राहतील. पण घटना शेवटी
नाही, पण आता मुळात असं आहे की आता हे हा नवीन मुद्दा आहे तसा चर्चेत आलेला की आंबेडकरांची मागणी आहे. मी स्वतःही त्यांच्याशी बोललो तर ते म्हणाले की घटनेच्या चौकटीत जोपर्यंत आर एस एसला तुम्ही आणत नाही, इतकी वर्ष काँग्रेसची सत्ता होती पण आणू शकले नाही, आता आणू शकतील का? तर या स्तरावर जर कोणी काही कमिटीही केलं त्यांना तरी ते नंतर ते आपल्या शब्दापासून फिरू शकतात. त्यामुळे राहुल गांधींनी थेट याच्या संदर्भामध्ये त्यांना काही कमिटमेंट द्यायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. जागांचा मुद्दा मग नंतरचा आहे.
नाही, असं की केंद्रीय नेतृत्वावर आम्ही चर्चा करूच. शेवटी केंद्रीय जो आमचा काँग्रेसचा मॅनिफेस्टो येणार आहे, जाहीरनामा येईल, त्याच्यामध्ये या संदर्भातली त्यांच्याशी आवश्यकता वाटेल तर आपण चर्चा करू, केंद्रीय नेतृत्वाची त्यांची चर्चा घडवून आणता येईल.
बरं,
पण मुळातच खरं म्हणजे त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की देशाची घटना बदलण्याची भाषा करणारी जी भाजपची मंडळी आहे, आर एस एसची मंडळी आहे, जसं कालचीच घटना महात्मा गांधींच्या मारेकऱ्यांनाच अलीगडमधली जी घटना घडलेली आहे की थेट तुम्ही महात्मा गांधींच्या प्रतिमेलाच गोळ्या घालण्याचं काम जे करतायत, अशा अशा या सगळ्या लोकांना जे आज संरक्षण मिळतं दुर्दैवानं अशा समाज विघातक शक्तींना, आज याच्या विरुद्ध मुकाबला करण्यासाठी ते एकत्र आलं पाहिजे ना.
अलीगडमधली अर्थात
कारण शेवटी देशाचं संविधान जे आहे याचं याचं पावित्र्य राखण्याचं काम काँग्रेस पक्षाने किंवा आदर ठेवण्याचं काम केलंच आहे.
पण मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सीट शेअरिंग फॉर्म्युला हा अंतिमतः निश्चित झालाय
नाही, तो तर जवळजवळ निश्चित होत आलेला आहे.
नाही?
एका दोन तीन जागेच्या बाबतीमध्ये फक्त इश्यू
तुम्ही सव्वीस जागावर लढवणार आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ही बावीस जागा लढवणार, पण त्यात त्यांनी चोवीस चोवीसचा फॉर्म्युला आता त्याच्या
नाही, तो जुना फॉर्म्युला होता सव्वीस बावीसचा. नाही, आजही आम्ही त्या चोवीस चोवीस जागेवर आमची मागणी त्यांची आहे पन्नास पन्नास टक्के. पण शेवटी असं आहे की काँग्रेस पक्षाने गेल्या निवडणुकीत ज्या जागा लढवल्या आणि काही ज्या डिस्प्युटेड जागा दिसतात आज, मला वाटतं त्या बाबतीमधला निर्णय केंद्रीय स्तरावरच होऊ शकेल की नेमकी जागा किती सोडायच्या, त्यांची मागणी काय आहे, अजून काय घडलेलं नाही तसं.
अजूनपर्यंत फायनल असं काही झालं नाही. पण तरीही तुमची इच्छा आहे की त्यांनी बावीस जागा लढवाव्या आणि तुम्ही बाकीच्या सव्वीस जागा लढवाव्या.
हो, निश्चितच. त्याच्या
पण मित्र पक्षाला जर जागा जास्त देण्याची गरज पडली तर मग त्या काँग्रेसला द्याव्या लागतील जास्त.
असं आहे की आपण फ्लेक्झिबलच आहोत. ज्या जागा मित्रपक्षांना सोडायच्या आहे शेवटी आघाडी झाली पाहिजे, त्यासाठी एखाद्या दोन जागा जरी आपल्याला काही तडजोड करावी लागली तर आमची तयारी आहे.
पण तो कोटा जो आहे म्हणजे जास्त जागा ज्या सोडाव्या लागतील त्या काँग्रेसच्या कोट्यातनं सोडावं लागेल. तुमच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या बैठकीत तर काही निश्चित झालं असेल ना?
नाही, चर्चा एवढीच आहे की मित्रपक्षांच्या करता जर जागा सोडावी लागली तर दोन्ही पक्षांनी जागा सोडाव्यात, जे मुख्य आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस. परंतु त्याच्यामध्ये शेवटी महागठबंधन होताना व्यापक हिताकरता आपल्याला निर्णय केला पाहिजे. त्यामुळे किती पक्षाच्या जागा किती राहिल्या पाहिजे त्यापेक्षा महागठबंधन कसं आपलं होईल, या सम आघाडी कशी होईल या दृष्टीने आमची खरं प्राथमिकता, त्याला आमची प्रायोरिटी आहे.
एकीकडे shivsena आणि भाजप यांच्यामध्ये युती होईल किंवा नाही हे अजूनही काही निश्चित झालेलं नाहीये, पण त्या दोघांची युती झाली तर मग महागठबंधन हे मजबूत राहणं हे आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती ही होणारच होती. हे फक्त काय आहे की मला वाटतं की बार्गेनिंग पॉवर वाढली. ह्या तीन राज्याच्या निवडणुकीत भाजपचा जो धुवा झाला आहे, धोबीपछाड झाल्यानंतर शिवसेनेला बार्गेनिंग पॉवर त्यांची आपोआप वाढली.
बरोबर.
हा खरं तर पॉलिटिकल इश्यू होता. अदरवाईज shivsena स्वतंत्र लढू शकत नाही. भारतीय जनता पक्षाने किती स्वतःला त्यांनी त्या आव आणण्याचा प्रयत्न केला तर ते स्वतंत्र लढू शकत नाही.
पण आता मुख्यमंत्र्यांनी आपल्या जालन्याच्या पक्षाच्या सभेमध्ये सांगितलं की आले तर ठीक, नाही तर नाही आले तरी चालेल, किंवा त्यांच्याशिवाय आपण निवडणुका लढू स्वतः स्वतःच्या ताकदीवरती.
असं आहे
आणि दुसरीकडे हे लोक कधी म्हणतायत की युती गेली खड्ड्यात, पहिले अयोध्येचा मुद्दा आला पाहिजे, राम मंदिर तयार झालं पाहिजे. जे मूळ मुद्दे या राज्यामधले ते बाजूला पडलेले आहेत आणि वेगळे मुद्दे त्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत.
असं की राज्य सरकारचं अपयश हे झाकण्यास लपवण्याकरता ह्या दोन्ही पक्षाची एक स्ट्रॅटेजी आहे की विषया विषयांतर करून बोलायचं.
मग युती होणार की नाही त्याच्यावर लोकांची चर्चा व्हायला पाहिजे, किंवा मग युती खड्ड्यात गेली, किंवा आता पहिले मंदिर फिर सरकार. अरे राज्याचे इश्यू वेगळे आहेत, पण त्या सगळ्या आघाडीवर सरकारचं जे अपयश आहे ते कुठेतरी त्यातून लोकांचं लक्ष विचलित करण्याच्या दोघांची ठरून ठरवलेली योजना आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जबड्यात हात घालून दात मुख्यमंत्री मोजणार होते, पण शेवटी तो मुख्यमंत्री हात जबड्यामध्ये गेलाच नाही. तेच मुंबई महापालिकेत एकामेकाची अवकात काढण्यापर्यंत गेले. शेवटी एक सत्तेत गेला, एक पारेकरी म्हणाला, तर पारेकरीनंतर झोपून पारेकरीनंतर झोपेत सोंग घेतलं. आता शेवटी राज्याच्या जनतेला हे माहीत आहे आणि म्हणून त्यांची युती झाल्यानं आता असा कुठलाही फरक पडणार नाही, कारण एकूणच जो देशामध्ये किंवा देशाचं जे वातावरण राज्यामध्ये आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये, ते कुठेतरी मला असं वाटतं की तो असंतोष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न ह्या अशा यांच्या विधानाने दिसतोय, पण त्यात त्यांना यश मिळणार नाही.
वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र. dilkhulas radhakrishna Vikhe Patil यांच्यासोबत आपल्या अशाच गप्पा सुरू राहतील.